कलाकार म्हणून ओळख निर्माण होण्यासाठी कलाकार म्हणून ओळख निर्माण होण्यासाठी बायोडेटाचा उपयोग होत नाही. कलाकार म्हणून ओळख निर्माण होण्यासाठी बायोडेटाचा उपयोग होत नाही. स्वैपाक चांगला केला तर चांगला स्वैंपाकी ना. स्वैपाक चांगला केला तर चांगला स्वैंपाकी ना. सर्टिफिकेट मिळाल्यामुळे जास्तीत जास्त एखाद वेळी चूल पेटवता येईल, पण चव चव त्या सर्टिफिकेटवर लिहिलेलं खरंच येत असेल तरच ना. एक कलाकार म्हणून एक कलाकार म्हणून शिकलेल्या संस्थेचा अभिमान असणं वेगळं. एक कलाकार म्हणून शिकलेल्या संस्थेचा अभिमान असणं वेगळं, पण एखाद्या विशिष्ट किंवा प्रसिद्ध संस्थेत शिकलो म्हणून कलाकाराचे हळकुंड लावून पिवळे होणे वेगळं. बरे पूर्वी कधीतरी बरे पूर्वी कधीतरी आपणच केलेल्या चांगल्या झालेल्या कलाकृतीच्या जीवावर उड्या मारणे गैरच. पूर्वी कधीतरी आपणच केलेल्या चांगल्या कलाकृतीच्या जीवावर उड्या मारणे हे गैरच. कारण असं कारण असं काल परवाचा स्वैपाक कितीही ग्रेट झाला असला काल परवाचा स्वैपाक कितीही ग्रेट झाला असला तरी आज तो शिळा नाही का होणार?